नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विनोद सुर्वे माय मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज आपण पोलीस भरतीचा अतिशय महत्वाचा प्रश्न घेऊन आलोय मित्र, तो आहे वृत्तावरचा. वृत्त म्हणलं की आपल्याला अवघड जातं, परंतु हा वृत्तावरचा प्रश्न काय आहे तर बघा, हे कोणत्या वृत्ताचे लक्षण आहे? वृत्ताचे लक्षण आपल्याला विचारलेले आहेत आणि ज्यावेळेस आपल्याला लक्षणं माहीत पडतात त्यावेळेस आपण वृत्त त्वरित ओळखत असतो. एकूण चार चरण असतात, म्हणजेच चार ओळी असतात. ज्यावेळेस एखादं वर्णन आलेलं असते त्याच्या चार ओळी म्हणजे कवितेच्या चार चरण असतात. प्रत्येक चरणामध्ये पंधरा अक्षरे असतात. किती अक्षरे असतात? पंधरा अक्षरे असतात. येते आठव्या अक्षरावर येते, येते आठव्या अक्षरावर म्हणजे थांबण्याची क्रिया जी आहे ती आठव्या अक्षरावर येते आणि या वृत्ताचे गण न न म य य असे पडतात. त्यावेळेस ते कोणतं वृत्त असते हा प्रश्न विचारलाय मित्रो नांदेड चालक दोन हजार तेवीस मध्ये. तर लक्षात घ्या, अशा प्रकारची जर रचना येत असेल, चार ओळी असतील, पंधरा अक्षर असतील, त्यामध्ये आठव्या अक्षरावर आपल्याला थांबण्याची क्रिया असेल आणि त्यामध्ये न न म य य अशा प्रकारची रचना जर येत असेल तर त्यावेळेस नेहमीसाठी मालिनी हे वृत्त असते. कोणतं वृत्त असते? मालिनी. Thank you.